बीडच्या क्रांतिकारी भूमिकेमध्ये भूमीमध्ये आज ओबीसींचा निर्णायक एल्गार मेळावा होतोय आणि हा मेळावा राज्याचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अन्य ओबीसी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय तर महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी सगळा एकवटतोय एका ठिकाणी येतोय तर निश्चितपणे यातून काहीतरी ओबीसीच्या हिताच्या गोष्टी घडतील

महाराष्ट्रातला सगळा ओबीसी त्या प्रकरणापासून भयभीत झाला की बाबानो जर तुम्ही आमदारांची घरं जाणार असाल आणि महाराष्ट्रामध्ये छोटा छोटा समाज सीमध्ये आहे मायनर ओबीसी आहे भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे तर त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आज आम्ही या बीडमधून जी भीती ओबीसी भी समाजाच्या मनामध्ये तयार झालेली आहे ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न आजच्या सभेतून करणार धनंजय मुंडे येत नाही तुम्हाला काय कारण अरे बाबा पंकजा मुंडेताई आणि धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत आणि मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनीच ओबीसीच्यासाठी फार मोठं काम केलं छगन भुजबळ साहेब असतील मुंडे साहेब असतील तर त्यांचं काम फार मोठं आहे एखाद्या सभेला आले नाही आले म्हणून तुम्ही या नाही वडट्टीवार साहेब तर आंबडच्या सभेला होते असेल काय अडचणी पण सगळे आम्ही ओबीसीच्या हितासाठी सगळे एक आहोत